Gondia जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण होतं, परंतु आता आभाळ हे पूर्णपणे साफ झाले असल्याने गोंदिया जिल्ह्याच्या तापमानात मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे दिसून येत आहे. जवळपास 7 अंश डिग्री सेल्सिअसने तापमानात घट झाल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जिल्ह्यात थंडीमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे आणि हा जोर पुढे आणखी वाढत राहणार आहे. तरी जिल्हा प्रशासनाद्वारे थंडीच्या काळामध्ये नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच वयोवृद्ध नागरिकांनी आणि इतर नागरिकांनी सकाळ आणि संध्याकाळ गरम ऊनी कपड्याचा वापर करावा असे आवाहन जिल्हा प्रशासनाद्वारे करण्यात आले आहे.
गोंदिया जिल्ह्यात मागील 24 तासात जे वातावरणात जे बदल झालेला आहे, तापमानात मोठी घसरण झालेली आहे आणि जवळपास 7.8 डिग्री सेल्सिअसची तापमानात घट झालेली आहे. काल हा तापमान जवळपास 20 डिग्री सेल्सिअस हा न्यूनतम म्हणजे किमान तापमान होता आणि आजच्या दिवशी जर आपण बघितलं, आज सकाळी 12.2 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान आलेलं आहे आणि पुढील येणाऱ्या काळात हा तापमान अजून कमी होणार आहे. म्हणून जिल्हा प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना अशी अपील करण्यात, आवाहन करण्यात येत आहे की सगळ्यांनी गरम कपडे घालावे, ऊनी कपडे घालावे. तसेच सायंकाळी आणि सकाळी यावेळेस विशेष दक्षता घ्यावी. विशेषकर यामध्ये जे आपले वयोवृद्ध नागरिक आहेत त्यांना जिल्हा प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.